जिल्ह्यात मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या बाभळे फाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बुधवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बाभळे ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. पुरोगामी विचारवंत प्राचार्य बी एच पवार यांनी शिवरायांच्या विचारांवर व्याख्यान झाले. या कार्यक्रमाला बाभळे गावासह पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित होते. बाभळे गावात झालेल्या बोगस मतदानाच्या विरोधात सह्यांची मोहीम देखील यावेळी राबविण्यात आली. प्रशासनाने त्वरित योग्य ती कार्यवाही केली नाही तर एक मार्चला धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आत्मदहन करण्याचा इशारा ज्ञानेश्वर पाटील यांनी दिला.
जो काही बोगस मतदान आमच्या गावात समाविष्ट करण्यात आलेला आहे, एक विशिष्ट व्यक्तीने आमच्या या गावामध्ये त्याच्या बाजूने बोगस मतदान व्हावं म्हणून त्याने बाहेर गावाचे बोगस मतदार असतील किंवा गावातील वयाच्या अठरा वर्षापेक्षा कमी लोक असतील किंवा विवाहित मुली असतील, अशा त्यांच्या बाजूच्या मतदान होण्यासाठी त्या लोकांनी आधार एडिटिंग करून बोगस मतदान ऑनलाईन त्यांनी समाविष्ट त्या ठिकाणी करून घेतलेलं होतं. ही गोष्ट आमची साधारण एक वर्षापासून लक्षात येत होती की आपल्या गावामध्ये बोगस मतदान समाविष्ट होत आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्षापासून आम्ही वेळोवेळी तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत, तरी प्रशासन त्या गोष्टीची दखल घेत नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला सिद्ध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी माझं देखील मी त्या ठिकाणी बोगस मतदान समाविष्ट क केलेलं आहे. हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पटवून सांगितलं की साहेब, बोगस मतदान हे समाविष्ट करता येतं. आदरणीय खेडकर साहेबांनी मला वेळ दिला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, या ठिकाणी आमच्या गावामध्ये हे बोगस मतदान समाविष्ट करता येतं, मी स्वतः करून केलेलं आहे हे सुद्धा त्यांना दाखवलं आणि ते का केलेलं आहे हे सुद्धा त्यांना सांगितलं की वर्षभरापासून आम्ही बोगस मतदान या ठिकाणी समाविष्ट होत होतं, तुम्हाला वेळोवेळी तक्रारी दिल्या, म्हणून आज रोजी समोर समोरचे जे व्यक्ती विशिष्ट व्यक्ती आहेत त्याने साधारण साडेचारशे ते पाचशे बोगस मतदान वाघाडी खुर्द व बाभळे गावामध्ये दोघं गावांमध्ये हे एकूण साडेचारशे ते पाचशे मतदान समाविष्ट करून घेतलेलं आहे. म्हणून मला साधारण पाच पन्नास मतदान मी स्वतः देखील समाविष्ट करून दाखवलं. त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी त्याच्यानंतर आदेशाचे पत्र काढलं, परंतु तरी सिंदखेडा तहसीलदार या गोष्टीची अजून कुठलीही दखल घेत नाही आहे. ही गोष्ट फार निंदनीय आहे, कारण कुठ कोणाचा दबाव आहे आणि या ठिकाणी कोणती आका आहे, नेमकं मोठी आका आहे का लहान आका आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाही आहे. जसं आपल्या बीड जिल्ह्याचं प्रकरण आहे, त्या ठिकाणी जसं एखादी विशिष्ट आका चुकीचे कामं करते. तसं आमच्या गावात, मी आज नाव नाही बोलत, आमच्या गावात देखील एक विशिष्ट आका आहे आणि त्यांचं देखील हेच काम आहे. त्यांचे सर्वच बोगस धंदे या ठिकाणी आहेत. तसंच आज गावावर त्यांना लागतंय म्हणून ते समाविष्ट करून घेत आहे, हे आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आज रोजी शिवजन्म उत्सव निमित्त आम्ही समस्त गावकऱ्यांनी एक ठरवून घेतलं की आज जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या स्वाक्षरीने एक निवेदन सादर करायचं आहे उद्या. आणि जर का हे मतदान भविष्यात बोगस मतदान नाही कमी झालं तर आम्ही पुढील होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या या ठिकाणी होऊ देणार नाहीत. आणि जर गावात बोगस मतदान करण्यासाठी बाहेर गावाचे लोक आले त्यावेळेस जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी सिंदखेडा तहसीलदार हे जबाबदार राहतील. माझा राग तहसीलदारांवर इतक्यासाठी आहे, मी वेळोवेळी तहसीलदारांना विचारायचो, तहसीलदार साहेब हे बोगस मतदान मी एवढ्या तक्रारी करून थांबत का नाही? त्यांचं असं म्हणणं होतं आमच्या हातात नाही आहे, माननीय जिल्हाधिकारी खेडकर साहेब, उपजिल्हाधिकारी खेडकर साहेब आहेत, ते त्यांच्या हातात हे सगळं लॉगिनचं, असं त्यांचं म्हणणं असायचं. आणि आम्ही ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, उपजिल्हाधिकारी साहेबांना, त्यांचं म्हणणं असं होतं की हे आमचं लॉगिनला नसतं, बी एल ओ लॉगिन असतं, तहसीलदारांचं लॉगिन असतं, तेव्हा आम्ही अप्रूव्ह करतो. म्हणजे अधिकाऱ्यांनी नुसतं टोलवा टोलवी केली माझ्या माझ्यासोबत. म्हणजे कुठली लोकशाही आहे हे? शासन करतं काय आहे? एक विशिष्ट व्यक्तीच्या आदेशावर चालतंय का? हा माझा सवाल आहे. आणि मी प्रत्येक वेळेस वैयक्तिक आत एक आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा देऊन देखील जर का समोरचे अधिकारी या गोष्टीचं गांभीर्य घेत नसतील तर मी आज तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, बोगस मतदान कमी केलं नाही तर मी समस्त ग्रामस्थांच्या मा माध्यमातून एक मार्च ते एक मार्च रोजी सातशे एक्कावन्न मतदार होतं मतदान होतं. त्याच्यानंतर लोकसभेला नऊशे दोन मतदान होतं. त्याच्यानंतर विधानसभेला एक हजार बावीस मतदान होतं. त्याच्यानंतर आता बी एल ओंना विचारणा केली की आपल्या लॉगिनला किती मतदान दिसतंय, तर ते चौदाशे पंचवीस मतदान दिसतंय. म्हणजे दोन ते तीन महिन्यापूर्वी आपल्या विधानसभा झाल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मतदान चारशे साडेचारशे मतदान कसं येतंय? म्हणजे माझा शासनाला एक विनंती आहे, शासनाला मतदान हे कुठल्या आधारे टाकलं जातं, बेस काय आहे?